होती लीला केली. आणि अकरा वर्षानंतर अक्रूर काका गोकुळामध्ये आले आणि कृष्णाला घेऊन गेले. आणि ज्यावेळेस अक्रूर काका गोकुळामधून मथुरेला घेऊन चालले त्यावेळेस गोपी रथाच्या समोर आल्या. गोपी रथाच्या समोर आल्या. कृष्ण चालवत आलेला गोपींशी. कृष्णाने विचारलं, गोपींना तुमचं वय काय? त्यावेळेस गोपींनी सांगितलं, बाबा परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. हे हसण्याचा प्रसंग नाही, विरह प्रसंगावरला आहे. गोपीने सांगितलं, कृष्णा मला सोडून जाऊ नकोस. त्यावेळेस कृष्णाने सांगितलं, गोपीनं एक दोनच दिवसाचा प्रसंग. किती? दोनच दिवसात. आणि दोन दिवसात वचन देऊन भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामधून मथुरेला गेले. मथुरेला गेल्यानंतर कंसाचा वध केला. कंसाचा वध केल्यानंतर जन्मदात्या मायबापांना तुरुंगामधून मुक्त केला बाबा. यश देवकी मातेची आणि कृष्णाची बारा वर्षानंतरची भेट आहे बाबा. ज्या जगाच्या पाठीवर जेवढ्या काही माता असतील बाबा, देवकी मातेसारखं दुर्दैव जगाच्या पाठीवर कोणत्या मातेच्या पोटी आलं नाही. जन्म दिला पण कृष्णाला स्तनपान नाही करू शकले. बारा वर्षानंतर कृष्णाला देवकी मातेनं जेवणासाठी भोग तयार केला. छप्पन भोगांचं ताट लावलं आणि कृष्णाला आवाज दिला, कृष्णा. बारा वर्षाचा धावत पळत आला. आईनं बोलावलं. देवकी मातेनं बसण्यासाठी पाट ठेवला, दुसरा पाट समोर ठेवला, पाटावर ताट ठेवलं आणि कृष्णाला सांगितलं, कृष्णा जेवायला बस.
भगवान जेवायला बसले आणि जेवायला बसल्यानंतर भगवान श्री परमात्म्याने देवकी मातेनं आईनं वाढलेल्या ताटाकडे पाहिलं. कृष्णाने मान खाली घातली. कृष्णाने मान खाली घातली, पितांबर डोळ्याला लावलं, कृष्ण रडू लागला. आईचं हृदय असतं, बारा वर्षांनी बाळाची भेट झाली, स्तनपान नाही आणि जेवायला प्रेमानं वाढलं तर रडायला लागलं. समोरच्या पाटावरचं ताट देवकी मातेनं बाजूला केलं, कृष्णाला आपल्या मांडीवर घेतला, डोक्यावर हात फिरवला. बाळा, तू रडतोस का म्हणून असं? तुला जेवण आवडलं नाही का? नाही आहे. तुला भाजी कोणती आवडली नाही का? नाही आहे. मग तू रडतो का? माझ्या प्रेमाची शपथ आहे बाळा, तू मला रडतो कसा? कृष्णाने विचारलं, आई खरं सांगू, मला रागावणार नाही ना? नाही बाळा रागवत, तुम्हाला खरं सांग. त्यावेळेस कृष्णाने देवकी मातेला आईला सांगितलं, आई मला जेवण वाढताना काही वाटत नाही, पण माझ्या ताटामध्ये लोणी वाढू नको. देवकी मातेनं ज्यावेळेस आपल्या मुलाचे शब्द ऐकले त्यावेळेस देवकी मातेनं कृष्णाला सांगितलं, कृष्णा, ह्या लोण्यासाठी गोकुळामध्ये चोऱ्या केल्यास, काय काय नाही केलं, गवळणीचं बोलणं खाल्लंस, आईचा मार खाल्लास, आणि मी तुला लोणी आवडते म्हणून ताटामध्ये लोणी वाढवतो आणि तू म्हणतोस मला लोणी आवडतो. आई खरं सांगू का, ताटामध्ये लोणी पाहिल्यानंतर मला माझ्या यशोदा मातेची आठवण येते. मी लोणी माझ्या आयुष्यामध्ये यशोदा मातेच्या हातच्या हाताशिवाय कोणाचं लोणी खाल्ले नाही, खाणार नाही. आणि रडत रडत भगवान श्री परमात्मा महालाच्या गच्चीवर गेले. देवकी माता खाली रडू लागली आणि देवकी माता रडत असताना उद्धवाचं आगमन झालं. उद्धव हा कृष्णाचा सखा चुलत भाऊ, देवबागचा पोरगा. उद्धवाने विचारलं, काकू का रडतेस? त्यावेळेस देवकी मातेने सांगितलं उद्धवला, बारा वर्षानंतर प्रेमानं कृष्णासाठी जेवण तयार केलं आणि जेवायला वाढल्यानंतर तो रडता रडता वर गेला. त्याच क्षणी उद्धव गच्चीवर गेला आणि उद्धव गच्चीवर गेला असताना उद्धव रडतो, कृष्ण रडतो. आणि ज्यावेळेस उद्धवाने पाठीमागून कृष्णाच्या खांद्यावर हात ठेवला, कृष्णाने ताबडतोब डोकं फिरवलं आणि उद्धवाच्या डोक्यावर मान ठेवली आणि कृष्ण रडू लागला.
उद्धवाने विचारलं, कृष्णा का रडतोस? त्यावेळेस कृष्णाने सांगितलं, उद्धवा, मला व्रजवासियांची, माझ्या नंदबाबाची, माझ्या गोपींची खूप आठवण येते. उद्धव हा ज्ञानी आहे, त्याला प्रेम माहीत नाही. बृहस्पतीचा शिष्य आहे, त्याला प्रेम भक्ती प्रेमची कसलीच आच नाही. ज्ञान आहे, पण ते ज्ञान भक्तीच्या आचेवर शिजले नाहीये. कृष्णाने उद्धवाला सांगितलं, उद्धवा, माझे ते ग्वाल लडके आहेत, गोप आहेत, पण माझ्यावर एवढं प्रेम करतात, खूप प्रेम करतात. तू एकच काम कर, तू ज्ञानी आहेस, तुला प्रेमाची किंमत नाही आहे. माझा निरोप, तू वृंदावनामध्ये जा, गोकुळामध्ये जा आणि माझा एक निरोप सांग, एकच निरोप सांग. उद्धवाने सांगितलं, काय सांगू कृष्णा, फक्त नंदबाबा माझ्या जन्मदात्या मायबापाला, पोषण करत्या मायबापाला एकच सांग की कृष्ण तुमच्या वियोगामध्ये हमेशा रडतोय. उद्धवाने रथ काढला, उद्धवाने रथ काढला, भगवंताने आपला पीतांबर दिला खांद्यावर आणि उद्धवाला सांगितलं, जा माझा निरोप माझ्या पोषण करत्या मायबापांना सांग. उद्धव गोकुळामध्ये गेला बाबा. गोरज मुहूर्तावर ज्यावेळेस गाई गोकुळामध्ये येत होत्या त्यावेळेस उद्धव संध्याकाळच्या वेळेस गोकुळामध्ये गेले. आणि गोकुळामध्ये गेल्यानंतर गोपाळांना विचारलं, पोरांनो, नंदबाबाचं घर कोणतं आहे? बालगोपाळ शेजारी उभे होते. नंदबाबाचं घर कोणतं आहे? त्यावेळेस बाबा बाळगोपाळाने उद्धवाच्या हाताला धरलं आणि हाताला धरून थोडं बाजूला केलं. काका, हा तुम्हाला नाला दिसतो का? उद्धव म्हणला, दिसतो बाळा. या नाल्यामध्ये पाणी दिसतं का? हो दिसतं बाबा. मग या नाल्यामधून जे पाणी वाहत आहे त्या पाण्याची सुरुवात ज्या ठिकाणाहून होते तेच नंदबाबाचं घर. उद्धवाने विचारलं, पोरांनो, या नाल्याचा नंदबाबाच्या घराचा संबंध काय? त्यावेळेस गोपाळाने उद्धवाला सांगितलं, उद्धव काका, ज्यावेळेसपासून कृष्ण गोकुळामधून मथुरेला गेला त्यावेळेस कृष्णाच्या वियोगामध्ये अखंड नंदबाबा आणि यशोदा माताच्या नेत्रामधून अखंड प्रेमाचे अश्रू, आणि त्या नंदबाबाच्या आणि यशोदा बाबाच्या नेत्रामधून जे अश्रू वाहतात त्या अश्रूंचा पूर आहे बाबा.
तुम्हाला ही गोष्ट खरी वाटणार नाही, पण ज्या माता पित्यांना आपल्या मुलाचा वियोग झाला तेच माता पिता हे जाणू शकतात. उद्धव रथामध्ये बसले, त्या नागाच्या दिशेनं बाबाच्या घरी गेले, नंद बाबाच्या घरी गेले, रथ बाहेर सोडला आणि रथ बाहेर सोडल्यानंतर उद्धव दरवाजामधून मध्ये गेले. ज्याच क्षणी नंदबाबांनी उद्धवला पाहिलं, कडकडून उद्धवला मिठी मारली. आणि नंदबाबा काय म्हणतायत, कृष्णा.